आज 26 नोव्हेंबर bhartiy sanvidhan दिन संपूर्ण देशामध्ये आनंदाने आणि उत्साहाने साजरा होत आहे. त्याच पद्धतीने रमाईनगर या ठिकाणी आपण बघू शकतात की व्हिडिओच्या माध्यमाने bhartiy sanvidhan दिनाचा जागर हा गावामध्ये भारतीय संविधानाचा जनसामान्य लोकांमध्ये याची धारा पोचवण्यासाठी काम करत आहेत. तर भारतीय संविधानाचा हा जागर हा संपूर्ण गावामध्ये पसरवण्याचा हा महान काम असं रमाईनगर पंचाळी या ग्रामस्थांनी केलेलं आहे. आपण बघू शकता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की भारतीय संविधानाची या ठिकाणी उद्देशिकाचं वाचन सार्वजनिक ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि बघूया पुढे सविस्तर रिपोर्ट आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान, संविधान, संविधान.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आश्वासन देणारी बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो.